महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ चालक, वाहक, इतर कर्मचारी, प्रशासन कर्मचारी यांचा राज्यव्यापी संप दिनांक तीन सप्टेंबर दुपारपासून संपचे हत्यार कर्मचारी यांनी उपसले. या संपामध्ये सत्तर टक्के कर्मचारी सामील असल्यामुळे शाळेचे विद्यार्थी तसेच कामानिमित्त ग्रामीण भागातून येणारे जाणारे प्रवासी हे एस टी स्टँडवर अडकून राहिले. या संपाबाबत बोलताना कर्मचारी म्हणाले की,
वाहक या पदावर कार्यरत असून गेली पंचवीस वर्षे मी तासगाव आगारामध्ये वाहक म्हणून कार्यरत आहे. का काम करत असताना बऱ्याच अडचणींना वाहक चालकांना सामोरं जावं लागतं, तरीसुद्धा जनतेची सेवा करणे हे आमचं ब्रीदवाक्य असून आतापर्यंत जनतेची सेवा करण्यामध्ये वाहक चालक, यांत्रिक कर्मचारी संपूर्णपणे आम्ही प्रवासी दैवत समजून त्यांना सेवा देण्याचा आटोकाट प्रयत्न करतो आणि करीत आहोत. आज आम्हाला अतिशय वाईट वाटतंय की सणासुदीच्या दिवसामध्ये आमच्यावर हे धरणे आंदोलन करायची पाळी राज्य शासनाने आणलेली आहे आणि हे राज्य शासनाने जी पाळी आमच्यावर आणलेली आहे, फक्त आम्ही वारंवार त्यांच्याकडे मागणी केली, लेखी मागणी केली, कायदेशीररित्या मागणी केली, तरीसुद्धा त्या मागणीकडे सरकार वेळ काढूपणे दुर्लक्ष करत आहे. परंतु कर्मचारी सुद्धा आज टोकाची भूमिका घेत आहे, घेत घेण्याला कारण राज्य शासन असून राज्य शासनानं त्वरित मुख्यमंत्री, उपमुख्य उपमुख्यमंत्री यांनी आमच्या मागण्याचा सकारात्मक विचार करावा. आम्हाला सुद्धा वाटतंय की आज चार कमान्यांना मुंबईसारख्या ठिकाणी नेऊन सोडावं, त्यांची सेवा करावी आणि आतापर्यंत हे आम्ही करत आलो आहोत. आमच्या ज्या प्राप्त परिस्थितीमध्ये जे वाहन आमच्याकडे उपलब्ध आहेत त्या वाहनामध्ये आम्ही जीवाची बाजी लावून काम करत असतो. काम करत असताना अनेक अड अडचणी प्रवासामध्ये येत असतात. त्या अडचणी आम्ही आतापर्यंत कुणाला सांगितलेल्या नाहीत, परंतु राज्य शा मायबाप राज्य शासनानं आमच्या मागण्याचा अतिशय गांभीर्याने विचार करावा आणि आमच्या मागण्यांचा पाठपुरावा करून आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा अशी मा माझी मागणी संयुक्त कृती समितीचा एक सभासद म्हणून आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये राज्य सरकार आमच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करेल आणि आम्हाला न्याय मिळून न्याय देईल अशी अपेक्षा बाळगतो आणि मी माझं थोडंसं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं ही सर्व एस टी कर्मचाऱ्यांची विनंती आहे. वारंवार सुद्धा एस टी कर्मचारी आंदोलन करून सुद्धा शासन आमच्याकडे योग्य वेळी लक्ष देत नाही, तरी शासनानं आमच्या भूमिकाकडे लक्ष द्यावं हीच अपेक्षा आहे.
ऐंशी टक्के चालक वाहक आणि जवळजवळ नव्याण्णव टक्के प्रशासनातले कर्मचारी या आंदोलनात सहभागी आहेत.
एस टी कामगार संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीचा. हम सब एक है, हम सब.
या मागणीवर तोडगा नाही निघाला तर आंदोलन अजून तीव्र करण्यात येणार असल्याचे संयुक्त कृती समितीच्या सदस्यांनी सांगितले. काल मुंबई येथे असणाऱ्या एक्झिबिशनसाठी नऊ तर आज अजून काही बसेस जाणार असल्याचे सांगितले. त्यामुळे ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थी आणि प्रवासी यांची एसटीमुळे गैरसोय होणार नाही याची काळजी घेऊनच शहरी भागाकडे निघावे.
पगार मिळाला पाहिजे. वेतन आयोग सातवा त्याला मिळायला पाहिजे. त्याने पुष्कळ अन्याय सहन केला. पंचवीस वर्ष, तीस वर्ष, चाळीस वर्ष काय करणार आहे?
या संपामुळे काल दुपारी एसटीच्या फेऱ्या बंद झाल्यामुळे साधारण एक लाख रुपयाच्या आसपास आर्थिक तोटा जायचे डेपो मॅनेजर दयानंद पाटील यांनी सांगितले. पाहत रहा आपल्या माणसाचा आपल्या चॅनल Vision News तासगाव.